नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, सध्या राज्यात अत्यंत भीषण अशी परिस्थिती पुरामुळे आणि पावसामुळे निर्माण झालेली आहे. परिस्थिती गंभीर आहे, परंतु या गांभीर्याचं कोणतंही भान नसलेले काही तथाकथित पुढारी, काही पक्षांचे प्रवक्ते विनाकारणच आपल्या अकलेचे तारे तोडतायत आणि त्यांनी हे स्वतःपर्यंत मर्यादित ठेवलं तर ठीक आहे, ते जनमानसात येतात आणि तिथून मोठ्या रुबाबात काही अधिकाऱ्यांना आदेश सोडायचा प्रयत्न करतात. आता अधिकारी बहुतांश प्रशासनातले असे आहेत की जे यांचं ऐकतातही, त्याचं कारणही तसं आहे. प्रशासनातले जे अधिकारी आहेत ते मुळातच भ्रष्ट आहेत, त्यामुळे ते राजकीय पुढाऱ्यांच्या ताटाखालचे मांजर असणं हे स्वाभाविक आहे. आणि इथं चुकतं. काही या तथाकथित पुढाऱ्यांना असं वाटतं की असे सगळेच पुढारी त्यांच्या ताटाखालचे मांजरं म्हणून वावरतील, फिरतील आणि त्यांचे आदेश मानतील. तसंच झालं परवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या प्रवक्त्या, मला त्यांचा कोणताही राजकीय वकूफ दिसत नाही, केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि एकूणच मूळ शिवसेना पक्ष या पक्षावर टीका करण्यासाठी एक महिला चेहरा असावा म्हणून एकनाथ शिंदेंनी केलेली ती दुष्ट खेळी आणि त्यातून या ज्योती वाघमारे नावाच्या प्रवक्त्या निर्माण झाल्या. त्या नेहमीच धुमाकूळ घालत असतात, आपण सोशल मीडियावरही बघतो आणि त्यांना दुर्दैवाने मीडियामधून देखील चांगला प्रतिसाद मिळतो. आता शिंदे गटाच्या कोणत्याही नेत्याला, पुढाऱ्याला जो प्रतिसाद मिळतो त्याचं कारणही काही लपून राहिलेलं नाही. यांच्याकडे असलेला प्रचंड पैसा, त्याचा वापर, असा सगळा मूर्खपणा सुरू आहे. त्यात त्यांनी मूर्खपणाचा कळस केला, म्हणजे त्यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. आपली उंची काय, आपलं कर्तृत्व काय याचा विसर पडून या ज्योती वाघमारे बाईंनी कुमार आशीर्वाद नावाच्या जिल्हाधिकाऱ्याला जाब विचारायचा प्रयत्न केला. अर्थात हा कुमार आशीर्वाद जो जिल्हाधिकारी आहे हा त्यांच्या तोडीस तोड बेजबाबदार निघाला. त्यांचं संभाषण जर ऐकलं तर असं वाटत होतं की शाळा कॉलेजची मुलं एकमेकाशी वाद घालतायत की काय. कोणालाही परिस्थितीचं गांभीर्य नाही. प्रत्येक दोन्ही जण म्हणत होते माझीच लाल, मी काय केलं. तिकडे ते जिल्हाधिकारी महोदय म्हणत होते मी काय केलं. एकमेकाचं कर्तृत्व एकमेकाच्या स्वतःच्या तोंडातूनच सांगायचा दोघांचा प्रयत्न होता. यातून जनतेचं केवळ करमणूक झाली. मात्र वाईटही वाटलं की इतक्या गंभीर परिस्थितीत राज्य जात असताना राज्याचे सन्माननीय लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ पुढे सरसावले असताना या अशा बांडगुळांना या प्रकारात पडायची आवश्यकताच नाही. परंतु गोंधळ निर्माण करतील तेच शिंदे, एकनाथ शिंदे आणि त्यांचे साथीदार अशी त्यांची ओळख आहे. नुकताच एक एकनाथ शिंदेंनी जो प्रमाद केला होता, किरकोळ अशी मदत पाठवली आणि त्याच्यावर मोठे मोठे स्वतःचे फोटो लावले. मात्र जेव्हा सगळ्या आमदारांना त्यांनी विमानात घालून पळवलं होतं महाराष्ट्रातून, ते गुपचूप केलं. त्याचा झालेला शेकडो कोटीचा खर्च कुठेच बाहेर येऊ शकला नाही, आणला नाही. आता मात्र किरकोळ मदत देताना स्वतःचे फोटो आणि स्वतःचे एका साथीदाराचे फोटो त्यांनी त्या मदत सामानावर लावले. त्यांची जरी या ज्योती वाघमारे ताईंनी ओढली. सगळेच कसे बेजबाबदार, कोणालाही भान नाही का परिस्थितीचं. जिल्हाधिकारी ते जिल्हाधिकारीच. पूर्वी एक काळ होता, अगदी तलाठ्याकडे देखील आदराने पाहिलं जात होतं. प्रांत म्हटला म्हणजे खूप मोठा अधिकारी झाला. आजकाल या जिल्हाधिकाऱ्यांकडे लोक संशयाने बघता, कारण यांची कर्तृत्वच अशी आहे. या संभाषणामध्ये ते जे जिल्हाधिकारी होते ते या बाईंचं ऐकूनच घ्यायला तयार नव्हते. या लोकांसाठी काम करायचा प्रयत्न करतायत हे निश्चितच, परंतु अति आत्मविश्वासही बरोबर नाही. अशी सगळी गंमत कालच्या त्यांच्या संभाषणातून पुढे येत होती.
या लोकांना राज्यात काय परिस्थिती आली आहे याचं गांभीर्य नाही. मी काय केलं, मी काय केलं, एवढा त्यांचा घोषा होता. दोघांनी एकमेकांची खूप उतरवली असंच त्याचा निष्कर्ष निघतो. म्हणजे दोघांनाही पूर परिस्थितीचे कोणतेही भान नाही, कोणतेही गंभीर्य नाही, कोणतेही गांभीर्य नाही. अशा लोकांना या प्रयत्नांपासून दूरच ठेवायला हवं. एकनाथ शिंदेंनी त्यांना आवरायलाच हवं. आणि इकडे राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ स्वतः जातीने पोटतिडकीने पूरग्रस्तांसाठी, शेतकरी बांधवांसाठी काम करीत असताना या जिल्हाधिकाऱ्यांनी हा बाष्कळपणा दूर ठेवायला हवा किंवा या जिल्हाधिकाऱ्याला तरी त्याच्यापासून दूर ठेवा. इतक्या जबाबदारीच्या कामात अशी बेजबाबदार लोक, यामुळे जनतेचे नुकसानच होणार आहे. मित्रांनो, काल मी जे पाहिलं, ऐकलं, त्याच्यानंतरच्या त्याच्यावरच्या ज्या प्रतिक्रिया पाहिल्या त्यावरून मी हा व्हिडिओ करतोय. या संबंधाने आपल्या काही सूचना प्रतिक्रिया असतील तर त्यांचे मी स्वागतच करेन. जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओस जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मला उपकृत करावे हीच विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.